Gondia जिल्ह्यातील आमगाव येथील संत गाडगेबाबा नगरात नाली बांधकामात अनियमितता होत असून त्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरण्याची भीती असल्यामुळे नाली तोडण्याची मागणी केली आहे. नगर परिषद अंतर्गत बनगाव येथील शिवाजी चौकलगतच्या संत गाडगेबाबा नगरात नुकताच नगर परिषदेच्या अधिपत्याखाली नाली बांधकाम सुरू आहे. कंत्राटदार आणि अभियंता यांच्या ढिसाळ नियोजनातून नाली बांधकाम सुरू आहे. त्या ठिकाणी जुनी नाली सोडून एका गर्भश्रीमंताची बोरवेल वाचविण्यासाठी सदर नालीला वळण देण्यात आले. त्यामुळे रस्ता अरुंद झाल्याचे तक्रारीमध्ये नमूद आहे. सदर नाली सिमेंट रस्त्यावरून त्यापेक्षा 1 ते 2 फूट उंच करण्यात आली आहे. त्यामुळे पावसाळ्यात पाण्याचा प्रचंड प्रवाह नागरिकांच्या घरात शिरणार असल्याचे तक्रार आहे. सदर निकृष्ट नाली पाडून जुन्या नालीप्रमाणे बांधकाम करण्यात यावे व दोषींवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा 27 जून रोजी उपोषण करून आंदोलन छेडण्याचा इशारा हरीश ब्राह्मणकर, जागेश्वर लिल्हारे, प्रमोद उके, राजीव फुंडे, मेहरचंद बैटवार, सौरभ उपराडे, फागुलाल मौजे, योगेंद्र रहांगडाले, भूमेश्वर पाथोडे, सोलंकी, मुकेश मेंढे, रमेश मेश्राम आदी ग्रामस्थांनी केला आहे. मनोज बालाधरे, तालुका प्रतिनिधी, गोंदिया.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.